नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की मौजे कोपरे, तालुका पाथर्डी येथे लक्ष्मीदेवी देवस्थान बांधण्यास भास्कर भानुदास आव्हाड हे मंदिरचे बांधकाम करण्यास धमकी देत आहेत, मनाई करत आहेत. तसेच सदर जागेमध्ये त्यांच्याद्वारे केलेले अतिक्रमण हटवून कायदेशीर कारवाई करण्यात यावी. यावेळी श्री मनु मल्हारी बोरुडे, डेमोक्रॅटिक पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरेश शिरसाट, शहराध्यक्ष पवार अंकल, तालुकाध्यक्ष पेठरे लक्ष्मण, संदीप बोरुडे, स्वामी बोर्डे, नवनाथ बोरुडे, बाबासाहेब बोरुडे, लक्ष्मण बोरुडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. श्री मळू मल्हारी बोरुडे, राहणार कोपरे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर हे यावेळी बोलत होते की मी वरील अर्जदार मौजे कोपरे येथील कायमचा रहिवासी असून गावात वंजारी समाज, धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहेत. तसेच मातंग समाजाची 4 ते 5 घरे आहेत. गावात लक्ष्मीदेवी देवस्थानसाठी सार्वजनिक मंदिर बांधण्यासाठी मालमत्ता क्रमांक 45 ही जागा गावठाणात उपलब्ध असून त्याचा रीतसर उतारा देखील आहे. तसेच ग्रामपंचायतच्या ग्रामसभेत मंदिराचे पुनर्निर्माण करण्यासाठी ग्रामसभेत ठराव करण्यात आला. त्यानुसार लक्ष्मीदेवी देवस्थान मंदिराचे जुने बांधकाम पाडून नवीन बांधकाम करण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला. तसेच देवस्थान बांधकाम करण्यासाठी 11/10/2024 रोजी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर मंदिराचे भूमिपूजन करण्यात आले. मंदिर बांधण्यासाठी जेव्हा JCB आणला गेला तेव्हा भास्कर भानुदास आव्हाड यांनी सदर मंदिर बांधण्यास विरोध सुरू केला. त्यांच्या म्हणण्यानुसार सदर जागा ही त्यांच्या मालकीची असल्यामुळे सदर जागेत मंदिर बांधकाम करता येणार नाही असे म्हणून त्यांनी बांधकाम करण्यासाठी आलेले मिस्त्री व तेथे जमा असलेल्या लोकांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. परंतु लोकांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की सदर जागा ही लक्ष्मीदेवी देवस्थानसाठी राखीव असून सदर जागेचा उतारा देखील ग्रामपंचायत येथे उपलब्ध आहे. तरी देखील भास्कर भानुदास आव्हाड यांनी सर्वांना धमक्या देत मंदिर कसे बांधता तेच बघतो, माझ्या शेतात आणि माझ्या जागेत अजिबात मंदिर बांधायचे नाही, नाहीतर एकाही मांगट्याचे घर गावात राहू देणार नाही आणि आहेत तरी किती रे तुम्ही मांगट्यांचे 3 ते 4 घरं, तुम्हाला कशाला लागते मंदिर, मी पण बघतो कोण बांधते मंदिर आणि कुणाच्या दम आहे एवढा म्हणत आम्हाला तेथून भास्कर भानुदास आव्हाड यांनी हकलून लावले. त्यानंतर आम्ही जेव्हा गावातील प्रतिष्ठित लोकांना याबाबत सांगितले तेव्हा सरपंच तसेच गावातील कमिटी मेंबर यांनी देखील ग्रामपंचायत उतार्यावर लक्ष्मीदेवी देवस्थानसाठी राखीव असलेल्या सदर जागेवर मंदिर बांधण्यास कुणीही मनाई करू शकत नाही असे सांगितले.
सदर जागेत गेल्या 2 पिढ्यांपासून मंदिर अस्तित्वात असताना तुम्ही सदर मंदिराचे नूतनीकरण करू शकता असे असताना देखील भास्कर भानुदास आव्हाड यांनी सदर मंदिर बांधण्यास आम्हाला विरोध केला आहे. सदर मंदिर हे गावठाणातील जागेवर असून सदर जागेचा 7/12 उतारा उपलब्ध आहे. परंतु भास्कर भानुदास आव्हाड यांनी सदर गावठाणातील जागेमध्ये मंदिराच्या बाजूने पूर्णतः अतिक्रमण करून ठेवले असून आता सदर मंदिराची जागा ही त्यांच्या मालकीची असल्याचा दावा ते करीत आहेत. तरी मेहरबान साहेबांनी विनंती करण्यात येते की भास्कर भानुदास आव्हाड यांनी लक्ष्मीदेवी देवस्थान मंदिर बांधण्यास मनाई केल्याबाबत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
कोपरे या ठिकाणी मंदिर महालक्ष्मी माता मंदिराचं एक पूर्वी ठिकाणचं मंदिर आहे. ते गेल्या 2 पिढ्यापासून ते मंदिर त्या गावामध्ये आहे आणि ते पडझड झालेलं त्या मंदिराचे आणि जुनं मंदिर असल्यामुळं सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की ते मंदिर बांधायचं आहे. त्या गावामध्ये दसऱ्याच्या टायमाला बी वरांगणी केली होती. एक महाराज बोलले तिथं, त्यांच्या हाताने भूमिपूजन झालेलं आहे तिथलचं, पण गावातले काही लोक त्या ठिकाणी विरोध करतात. तर आमचं म्हणणं असं आहे की बा त्या ठिकाणी विरोध नाही झाला पाहिजे, कारण प्रत्येक ठिकाणी मंदिराचे कामं झालेत. एक महालक्ष्मी मंदिराचं काम होत असेल तर काय अडचण आहे त्या ठिकाणी? उतार आहे त्या ठिकाणी, जागा आहे त्यांच्यावाली, त्या मंदिराच्या नावावरती जागा आहे, त्या जागेवर होण्यासाठी काय अडचण नाही. जर त्या ठिकाणी जर तसं होत असेल तर आम्ही पाठपुरावा पूर्ण करून ते मंदिराचं काम पूर्ण करू, असे आम्ही या ठिकाणी पक्षाच्या वतीने, DPI पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना हे आश्वासन देत आहे.
माझे नाव मळू मल्हारी बोरुडे, राहणार कोपरे, तालुका पाथर्डी. आणि लक्ष्मी माता मंदिराच्या कामासाठी आम्ही गेलो असताना आम्हाला बांधू नका, इथं येऊ नका म्हणून असे म्हटले. त्यामुळे आम्ही कलेक्टर कचेरीत येऊन इथं त्यांना लेटर दिले. नंतर आता बाकीचे लेटर आम्ही पोहोच करणार आहेत. भास्कर भानुदास आव्हाड त्रास देतोय. तिथं लक्ष्मी माता मंदिराचं बांधकाम करू नका म्हणून तो त्रास देतोय.